गणपती बाप्पा मोरया. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपली मोदी एक्सप्रेस आम्ही आणतोय. गेली 12 वर्ष पहिल्या बसेसच्या माध्यमातून आणि आता कित्येक काही वर्षापासून आपल्या हक्काच्या मोदी एक्सप्रेसेतून आपल्याला नाचत गाचत गावी जायचं आहे. येणाऱ्या 4 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता प्लॅटफॉर्म क्रमांक 8 वरून आपली ही मोदी एक्सप्रेस सुटणार आहे. दरवर्षीप्रमाणेच तिकीट बुकिंगसाठी आपल्या भारतीय जनता पक्षाच्या देवगड, कणकवली, वैभववाडीच्या मंडळ अध्यक्षांना संपर्क करा. 28, 29, 30 ऑगस्ट हे 3 दिवस आम्ही तिकीट बुकिंगसाठी ठेवलेले आहेत. येताना आपले तिकीट नक्की घेऊन या. चला मग नाचत गाचत चतुर्थीसाठी आपल्या गावाकडे निघूया. गणपती बाप्पा मोरया.